नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भारतातील एक अत्यंत श्रीमंत देवालय म्हणून तिरुमला तिरुपतीचं देवस्थान ओळखलं जातं. आंध्र प्रदेशमध्ये हे देवालय आहे आणि या देवालया इतका या देवालयात मिळणारा अस्सल देशी तुपाचा बुंदीचा Ladoo प्रचंड प्रसिद्ध आहे. याच देवालयामध्ये हा Ladoo लौकिकास प्राप्त झाला आणि तिथून या लाडवाचा प्रवास पुढे शिर्डी, गणपतीपुळे, सिद्धिविनायक अशा अनेक मंदिरापर्यंत झाला. याच लाडवाच्या मुद्द्यावरून सध्या आंध्र प्रदेशचं राजकारण प्रचंड तापलेलं आहे. टी डी पीचे सर्वेसर्वा आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी आरोप केलेला आहे की जगन मोहन रेड्डी यांच्या कार्यकाळामध्ये या लाडवांसाठी चरबीयुक्त तुपाचा वापर केला जायचा आणि जितक्या आक्रमकपणे चंद्राबाबू यांनी हा आरोप केलेला आहे तितक्याच त्वेषाने वाय एस आरच्या नेत्यांनी हा आरोप फेटाळलेला आहे. म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे की आंध्र प्रदेश हे दक्षिणेतलं एक महत्त्वाचं राज्य आहे. या राज्याचं राजकारण स्थानिक अस्मिता या मुद्द्यावर चाललेलं असतं, परंतु या राज्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून, हिंदुत्वाशी संबंधित एका मुद्द्यावरून या राज्यातले दोन महत्त्वाचे पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले दिसतात. म्हणजे दक्षिणेतील राज्य आणि त्यांचं राजकारण, या राज्यांची भूमी हिंदुत्वाच्या विषयासाठी किती सुपीक बनलेली आहे त्याची ही एक छोटीशी झलक आहे. Telugu देशमचे नेते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वाय एस आर काँग्रेसचे सर्वेसर्वा जगनमोहन रेड्डी या दोन्ही नेत्यांमध्ये प्रचंड मोठं हार्डवेअर आहे. आणि या हार्डवेअरचं कारण म्हणजे जेव्हा जगनमोहन या राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी चंद्राबाबू नायडू यांना तुरुंगात टाकलं होतं आणि त्यांच्या या कारवाईनंतर प्रचंड मोठा होहल्ला झाला होता. आंध्र प्रदेशचं राजकारण प्रचंड तापलं होतं. आता वाय एस आर काँग्रेसची गच्छंती झालेली आहे, हा पक्ष सत्तेवरून पायउतार झालेला आहे. टी डी पी सत्तेवर आलेली आहे, चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आता मुख्यमंत्री झाल्यानंतर आपले जुने हिशोब चुकते करण्याचं काम चंद्राबाबूंनी सुरू केलेलं आहे. त्याची सुरुवात त्यांनी वाय एस आर काँग्रेसच्या ऑफिसपासून केली. गुंटूर जिल्ह्यामध्ये वाय एस आर काँग्रेसचं जे ऑफिस आहे ताडेपल्ली येथे, त्या ऑफिसवर सर्वप्रथम हातोडा चालला आणि त्याच्यानंतर हातोडा चालला जगन मोहन रेड्डी यांच्या राहत्या घरावर. आता हे दोन्ही नेते एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले दिसतात. अनेक मुद्द्यावरून ते एकमेकांना टार्गेट करताना दिसतात. आता Ladoo अस्त्राचा वापर करून पुन्हा एकदा चंद्राबाबू नायडू यांनी जगनमोहन रेड्डी यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे चंद्राबाबू नायडू यांचा आरोप फक्त लाडवामध्ये चरबीयुक्त तुपाची भेसळ झाल्याचा आरोप नाही आहे. हा आरोप हिंदूंच्या आस्थांशी खेळल्याचा आरोप आहे. हा आरोप हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवल्याचा आरोप आहे. कारण तिरुपती बालाजी म्हणजे साक्षात श्री विष्णू.
हे जगभरातील हिंदूंचं आराध्य दैवत आहे. लाखो हिंदू दरवर्षी या देवस्थानाला भेट देतात, कोट्यवधीची संपत्ती या देवतेच्या चरणी अर्पण करतात, केश दान करतात. इथे जे केशांचं दान केलं जातं त्या केसांची विक्री होते आणि त्या विक्रीच्या माध्यमातून या देवस्थानाला दरवर्षी कोट्यवधीचा निधी प्राप्त होतो. म्हणजे कल्पना करा किती मोठ्या प्रमाणात इथे केसांचं दान होत असेल. या हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवल्याचा आरोप चंद्राबाबू नायडू जगनमोहन रेड्डी यांच्यावर करतायत. ते जगनमोहन रेड्डी जे वाय एस आर काँग्रेसचे सर्वेसर्वा आहेत आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत. चंद्राबाबू नायडू यांनी जगनमोहन रेड्डी यांच्यावर एखादा आरोप करावा आणि तो आरोप थेट जाऊन त्यांना चिकटावा, याचं कारण काय? याचं कारण स्पष्ट आहे. जगनमोहन रेड्डी हे फक्त नावापुरते हिंदू आहेत, प्रत्यक्षात ते ख्रिस्ती धर्माचं पालन करतात अशी अनेक लोकांना शंका आहे. म्हणजे राहुल गांधी यांच्यासारखंच, म्हणजे देशातल्या त्या अनेक ख्रिस्ती बांधवांसारखं जे नावापुरते हिंदू आहेत, सोयीपुरते हिंदू आहेत, परंतु प्रत्यक्षात ते ख्रिस्ती धर्माचं पालन करतात. राहुल गांधी यांच्या मातोश्री कॅथलिक आहेत. सोनिया गांधी यांच्या घरी कॅथलिक धर्माचंच पालन होतं, परंतु राहुल गांधी निवडणुकीच्या काळामध्ये डोक्यावर भस्म रगडतात आणि मंदिर मंदिर फिरत असतात. आपण हिंदू असल्याचा दावा करत, आपण पंडित असल्याचा दावा करत, आपण दत्तात्रय गोत्रधारी असल्याचा दावा करत. जगनमोहन रेड्डी यांचं सुद्धा तसंच आहे. ते प्रत्यक्षात हिंदू नाहीत, ते प्रत्यक्षात क्रिप्टो ख्रिश्चन आहेत, हे पूर्ण आंध्र प्रदेशला ठाऊक आहे. आणि त्याच्यामुळे चंद्राबाबू नायडू यांनी केलेला हा आरोप थेट त्यांना जाऊन चिकटू शकतो. आंध्र प्रदेशचे ख्रिस्ती मुख्यमंत्री म्हणून जगनमोहन रेड्डी यांनी कायम हिंदू श्रद्धांची हेळसांड केली, हिंदू श्रद्धा दुखवण्याचं काम केलं, अशा प्रकारचा आरोप फक्त चंद्राबाबू नायडू यांनी केलेला नाही आहे. भाजपच्या नेत्यांनी सुद्धा वारंवार अशा प्रकारचा आरोप केलेला आहे. सुनील देवधर जेव्हा आंध्र प्रदेशचे भाजपचे सहप्रभारी होते तेव्हा त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता. तिरुमला ते तिरुपती हा बस प्रवास जो आहे त्या बस प्रवासाच्या तिकिटामागे चलो जेरुसलेम अशा प्रकारच्या जाहिराती छापण्यात आल्या होत्या आणि याच्यामागे सरकारचा हात आहे अशा प्रकारचा आरोप देवधर यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केला होता. आणि या आरोपानंतर राज्य सरकारवर प्रचंड मोठी टीका झाली होती. जगनमोहन रेड्डी हे टीकेचे धनी झाले होते आणि त्याच्यानंतर जगनमोहन रेड्डीला खुलासा करावा लागला. त्यांना सांगावं लागलं की हा निर्णय आमचा नसून हा निर्णय टी डी पी सरकारचा आहे, म्हणजे नायडू सरकारचा आहे. नायडू जेव्हा सत्तेवर होते तेव्हा त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतला होता. प्रत्यक्षात नायडू यांनी तिकिटाच्या मागे जाहिराती छापण्याचा निर्णय घेतला होता. चलो जेरुसलेम या जाहिराती छापण्याचा निर्णय नायडू यांचा नव्हता, हे नंतर उघड झालं. आणखी एक घटना घडली. तिरुपती देवस्थानाच्या दर्शनानंतर वाय एस आर काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने मंदिरातून बाहेर येऊन ख्रिसमसच्या शुभेच्छा जनतेला दिल्या होत्या. आता तिरुपती हे हिंदू देवस्थान आहे, त्या देवस्थानामध्ये एक नेता दर्शन करतो, तिथून बाहेर आल्यावर ख्रिस्ती धर्मियांना ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो. याच्यावरून सुद्धा वातावरण प्रचंड तापलं होतं. जगन मोहन रेड्डी यांच्यावर टीका झाली होती. म्हणजे तिरुपती देवस्थानावरून जगनमोहन रेड्डी यांच्यावर जे आरोप झाले ते पहिल्यांदा झालेले नाही आहेत. याच्यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे आरोप झाले आहेत की जगन मोहन रेड्डी हे हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचं काम करतात, हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवण्याचं काम करतात.
एक ख्रिश्चन मुख्यमंत्री म्हणून जगनमोहन रेड्डी यांनी आंध्र प्रदेशची सत्तासूत्र सांभाळल्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये हिंदूंच्या धर्मांतराची लाट आली. चर्चला धर्मांतरासाठी मोठ्या प्रमाणात सरकारकडून मदत करण्यात आली, अशा प्रकारचे आरोपसुद्धा त्यांच्यावर झाले आणि हे आरोप खोटे नव्हते. जगनमोहन रेड्डी यांची पार्श्वभूमी अशा प्रकारची असल्यामुळे टी डी पीचे नेते आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आज त्यांच्यावर जे आरोप करतायत की तिरुपती देवस्थानाच्या प्रसादाच्या लाडवामध्ये चरबीयुक्त तुपाचा वापर झाला, या आरोपावर विश्वास ठेवावा असा अनेक लोकांना वाटतोय. जगनमोहन रेड्डी यांची प्रतिमा गेल्या पाच वर्षामध्ये त्याच प्रकारे निर्माण करण्यात आलेली आहे. विरोधकांनी वारंवार त्यांच्यावर अशाच प्रकारचे आरोप केलेले आहेत. चंद्रबाबू नायडू यांच्या आरोपानंतर वाय एस आर काँग्रेसचे नेतेसुद्धा शांत आणि स्वस्थ बसलेले नाही आहेत. ते तितक्याच आक्रमकपणे त्वेषाने तेलगू देसमला उत्तर देत आहेत. चंद्राबाबू नायडू यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. वाय बी सुब्बाराव रेड्डी हे वाय एस आर काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते. त्यांचा बराच वर्ष संबंध तिरुपती देवस्थानाशी सुद्धा होता. अर्थात जगनमोहन रेड्डी यांच्या सत्ताकाळामध्ये ते पुढे सरसावलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तेलगू देसमचे नेते आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हेच हिंदूंच्या भावना दुखावण्याचं काम करतायत. तिरुपती देवस्थानाबद्दल त्यांनी जो आरोप केलेला आहे तो आरोप तद्दन खोटा आहे. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आहे. या आरोपाने हिंदूंच्या श्रद्धा दुखावण्याचं काम मात्र केलेलं आहे असं सुब्बाराव रेड्डी यांनी म्हटलेलं आहे. नावाने हिंदू आणि प्रत्यक्षात ख्रिस्ती मुख्यमंत्री अशा प्रकारचा प्रचार जो विरोधकांकडून सुरू आहे तो आपल्याला शेकणार याची पूर्ण कल्पना जगनमोहन रेड्डी यांना सत्तेवर आल्यापासूनच होती आणि त्यांनी ती प्रतिमा दूर करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. जगनमोहन रेड्डी वारंवार त्यांच्या सोशल मीडियावरून किंवा त्यांच्या समर्थकांच्या सोशल मीडियावरून अशा प्रकारचे फोटो व्हायरल करत असतात की जगनमोहन रेड्डी यांनी संतांच्या गाठीभेटी घेतल्या, मंदिरांना भेट दिली, त्यांनी नदीमध्ये स्नान केलं, एखादी पूजा अर्चा केली, अशा प्रकारचे फोटो सातत्याने त्यांच्या समर्थकांच्या माध्यमातून व्हायरल करण्याचा प्रयत्न होत असतो. प्रयत्न यासाठी होत असतो की त्यांची जी प्रतिमा झालेली आहे की ख्रिस्ती मुख्यमंत्री, ख्रिस्ती धार्जिणा मुख्यमंत्री, चर्च धार्जिणा मुख्यमंत्री, हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवणारा मुख्यमंत्री, ही प्रतिमा दूर करण्यासाठी जगनमोहन रेड्डी हे सुद्धा प्रयत्न करताना दिसत आहेत. दलित वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर होत आहे, हे धर्मांतर चर्चच्या माध्यमातून होत आहे, अशा प्रकारचे आरोप जेव्हा जगनमोहन रेड्डी यांच्यावर व्हायला लागले तेव्हा त्यांनी तिरुपती देवस्थानाच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकाळामध्ये एक योजना राबवली होती. ते म्हणजे दलित वस्त्यांमध्ये मंदिर उभारण्यासाठी त्यांनी तिरुपती देवस्थानाच्या मार्फत अनुदान देण्याचा उपक्रम राबवला होता. हे सगळं ते त्यासाठी करत होते की जेणेकरून त्यांच्यावर असलेला हिंदू विरोधाचा शिक्का दूर व्हावा, ख्रिश्चन धार्जिणा असलेला शिक्का दूर व्हावा. चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, तेलगू देसमचे सर्वे सर्व आहेत. केंद्रामध्ये जे एन डी एचं सरकार आहे त्या सरकारमध्ये चंद्राबाबू यांच्या पक्षाची खूप महत्त्वाची भूमिका आहे. असा नेता आंध्र प्रदेशच्या माजी मुख्यमंत्र्यावर आरोप करतो की तू हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवतोयस. माजी मुख्यमंत्री त्याला उत्तर देतो की आम्ही हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवलेल्या नाही आहेत, तुम्ही जे आरोप करताय त्याच्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ काय होतो? दक्षिणेतल्या एका प्रमुख राज्यातले दोन प्रतिस्पर्धी जे मातब्बर आहेत, तालेवार आहेत, ज्यांनी कधी काळी सत्तेची चव चाखलेली आहे, एकाने चाखलेली आहे, एक चाखतोय, असे दोन प्रतिस्पर्धी एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत आणि ज्या मुद्द्यावर ते राजकारण करतायत तो मुद्दा हिंदुत्वाचा आहे, हिंदू श्रद्धांचा आहे, हिंदू भावनांचा आहे. आता चंद्रबाबू नायडू यांनी जगनमोहन रेड्डी यांच्यावर केलेले आरोप खरे की खोटे हे तपासाअंती समोर येईलच, कदाचित येणारसुद्धा नाही. परंतु या वादानंतर एक मुद्दा मात्र प्रकर्षाने समोर आलेला आहे आणि तो मुद्दा म्हणजे हिंदू मंदिरांचं, हिंदू मठांचं, हिंदू श्रद्धास्थानांचं जे नियंत्रण आज सरकारकडे आहे ते सरकारकडून तातडीने काढून घेण्याची गरज आहे. हिंदू धर्मावर ज्यांची श्रद्धा आहे, हिंदू देवतांवर ज्यांची श्रद्धा आहे, अशाच लोकांच्या हातात, अशा संघटनांच्या हातात हे नियंत्रण असलं पाहिजे. मंदिरांची, मठांची, श्रद्धास्थानांची सूत्र या संघटनांकडे असली पाहिजे. ती सूत्र सरकारकडे असून कोणत्याही प्रकारे चालणार नाहीत. जर ही सूत्र अशा लोकांच्या हाती असतील जे हिंदू नाहीत किंवा हिंदू श्रद्धांवर ज्यांचा विश्वास नाही, अशा लोकांच्या माध्यमातून कदाचित हिंदूंच्या श्रद्धा पायदळी तुडवण्याचं काम होईल. आंध्र प्रदेशमध्ये जे काय घडतंय ती घटना ओढून ओढून हेच सांगतंय आणि भविष्यामध्ये हे जर टाळायचं असेल तर हिंदू श्रद्धास्थानांची सूत्र हिंदू संघटनांच्या हाती, अशा संघटनांच्या हाती ज्यांचा हिंदू श्रद्धांवर पूर्णपणे विश्वास आहे, सोपवण्याची गरज आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.